सध्याची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहतात. पोलीस स्टेशन तालुका पातूर जिल्हा अकोला तर्फे सर्व नागरिकांना आव्हान करण्यात येते की चांनी पोलीस स्टेशन अंतर्गत ग्राम वसाली या जंगल एरियामध्ये पुरुष जातीच्या इसमाचे प्रेत मिळून आले आहे. तरी सर्व नागरिकांना आव्हान करण्यात येते की मयत इसमाचे वर्णन खालीलप्रमाणे: काळ्या रंगाची जीन्स पॅन्ट, मरून रंगाची अंडरवेअर, पांढऱ्या रंगाचा फुल बायचा शर्ट, शर्टवर टेलर पीटी काळ्या रंगाचे लेबल, शांडो बनियान ब्राऊन रंगाची, अंडरविअरवर मॅच लिहिलेला आहे, जीन्सवर लेबलवर कॅम्पोवरिये आहे, पायात सॉक्स, हातामध्ये सफेद धातूचे कडे. कुणाचा नातेवाईक, मित्र, ओळखीचा किंवा काही माहिती असल्यास चांनी पोलीस स्टेशन येथे या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. मोबाईल नंबर एक्क्याऐंशी एकोणपन्नास तेवीस पस्तीस त्र्याण्णव. काही माहिती मिळाल्यास त्वरित या नंबरवरती संपर्क साधावा ही विनंती. पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्यासोबत जुळून राहा.